महाविकास आघाडीशी सूत जुळत नसल्याने आता वंचित बहुजन आघाडीकडून मोठी खेळी खेळली जाण्याची शक्यता आहे. जोपर्यंत सुभाष देसाई यांच्याशी चर्चा होत होती तोपर्यंत सर्व काही सकारात्मक होतं. चर्चा पुढे जात होती. पण नंतर कुणीतरी कुणासाठी आम्हाला वापरून घेत असल्याचं दिसू लागलं. आम्हाला वेगळं पाडण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं लक्षात आलं, असं सांगताना 2 एप्रिल रोजी आम्ही सर्व काही क्लिअर करणार आहोत, असं सांगत प्रकाश आंबेडकर यांनी नव्या आघाडीचे संकेत दिले आहेत. तसेच माझे दरवाजे आजही बंद झालेले नाहीत, सर्वांसाठी दरवाजे खुले आहेत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. 2 एप्रिल रोजी भाजपा विरोधी आघाडीची सुरुवात होईल. त्यावेळी सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. आमच्यासोबत कोण असेल आणि आम्ही कोणासोबत असू याची सर्व माहिती 2 तारखेलाच दिली जाईल. राज्यात ज्या पद्धतीने विरोधी पक्ष उभा राहायला पाहिजे होता तो राहत नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून विरोधी आघाडी उभी राहावी हे आमचं मत होतं, पण आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही इतरांना सोबत घेऊन नवी आघाडी करत आहोत. कोणाला साईड ट्रॅक करू नये, सर्वांना सोबत घेऊन काम करायचं असं आमचं म्हणणं आहे. तसेच निवडणुकीचा पहिला टप्पा येतोय. मी आधीपासूनच यांचं जमत नाही असं सांगत होतो, त्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही. त्यांनी आपलं कोंबडं झाकलं आहे, ते दाखवायला तयार नाहीत. शिवसेना आणि काँग्रेस यांचं सूत जमलेलं नाही, ते आता उघड व्हायला लागलं आहे, असा दावाही प्रकाश आंबेडकर यांनी केला. मला भांडण लावायचं नाही, तोडायचंही नाही. जेव्हा तोडायचं तेव्हा मी तोडेन, असा इशाराही त्यांनी दिला. संजय राऊत महाविकास आघाडीबाबत चुकीची माहिती देत आहेत. संजय राऊत महाविकास आघाडीत बिघाडी करत आहेत. मला महाविकास आघाडीकडून माझा मतदारसंघ आणि इतर दुसऱ्या मतदारसंघाचा प्रस्ताव आला होता, असं सांगताना मी कुणावर नाराज नाही. संजय राऊत ही एक व्यक्ती आहे, त्यामुळे मी व्यक्तीविरोधात बोलत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केले.